राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यावर चौकशी समितीचा अहवाल समोर आलाय. याबाबत पालकमंत्री रवींद्र चव्हाण काय म्हणाले पाहूया.
तर आपणा सर्वांना माहिती आहे, तो अहवाल जो आहे तो अहवाल सर्वांसाठी प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी त्या संदर्भातल्या त्या कमिटीने ह्या ऑलरेडी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. की यानंतरच्या काळात त्या पुतळ्यामध्ये असं काही घडू नये किंवा अशा काही त्रुटी राहू नये त्या दृष्टिकोनातून दुसरी एक कमिटी आम्ही लोकांनी तयार केली आहे. त्या तज्ज्ञ कमिटीने यानंतरच्या काळामध्ये पुतळ्याची उंची किती असावी, तो पुतळा कोणत्या धातूचा असावा, त्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं स्टील कोणतं असावं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या आहेत. आणि त्यामध्ये हेही म्हटलं आहे की या पुतळ्यामध्ये काम करत असताना अनुभव हा सर्वात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे साठ फुटापेक्षा जास्त उंचीचा पुतळा करण्याचा अनुभव असणाऱ्याच व्यक्तीला त्याचं काम दिलं जाईल असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हा त्या ठिकाणी पुतळा हा विराजमान होणं हे तुम्हाला आम्हा सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये हा पुतळा आणि या पुतळ्याची संपूर्ण प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दिशेने आम्ही सर्वजण पावलं
बरोबर पकड जरा. हं. अ, काल भाईने एक अ, शिवसृष्टी संदर्भातलं प्रेझेंटेशन इथे दाखवलं, तर ते केव्हापर्यंत मंजूर होईल किंवा कशा पद्धतीने होईल?
त्यांनी आता ते प्रेझेंटेशन जे दाखवलं त्यामध्ये लँड ॲक्विजिशन आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्यासाठी लागणारा निधी उपलब्धता ही गोष्ट आहे. मी आणि ते दोघंजण एकत्रपणे या संदर्भातलं कॅबिनेटमध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि कॅबिनेटच्या सर्व सहकाऱ्यांना त्याची माहिती देऊ आणि लवकरच याही दिशेने कसं जाता येईल त्याचा आम्ही नक्की विचार करू.
भाई असणाऱ्या अ, मंत्रालयाच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या केबिनमध्ये एक महिला जाते आणि त्यांच्या नावाची पाठीची तोडफोड करते, त्यामुळे कुठेतरी सुरक्षितता.
एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने प्रेझेंट केल्या जातात ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे लाखो लोकं ही मंत्रालयात जात असतात. जाणारा प्रत्येकजण त्याची काय मानसिकता आहे हे कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळे त्या संदर्भातली का केलं, कशासाठी केलं या संदर्भातली चौकशी सुरू आहे. नक्की त्या संदर्भात योग्य त्या दिशेने शासन जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.